म्हणजे तुम्ही कधी-कधी ऐकता की बसल्या-बसल्या जेवत होता आणि अचानक त्याला अटॅक आला, कळलं सुद्धा नाही आम्हाला.
की बाबा यंग एजमध्ये हार्ट अटॅक वाढलेत तर ते कसे प्रिव्हेंट करता येतील? लेडीजनी जागरूक असलं तर अख्खं कुटुंब, म्हणजे म्हणतात एक मुलगी शिकली आणि प्रगती झाली, पण अ, शिस्तीमध्ये वागू असं आहे.
हो.
म्हणजे मुख्याध्यापकांनी सांगितल्यासारखं ऐकतोय आपण असं आहे.
हो.
आपला व्हिडिओ बघितला म्हणजे हां हां तुमचाच व्हिडिओ बघितला, तुमचाच व्हिडिओ बघत.
अच्छा, आमचाच बघितला व्हिडिओ. ओ वाव, सही आहे. अच्छा, Welcome to P R ki Duniya friends. कसे आहात सगळे? मजेत ना? मी प्रणाली तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. हाय फ्रेंड्स, टायटल बघून तुम्ही घाबरलात तर नाहीत ना? हे टायटल दिलंय खरं, पण तुम्हाला घाबरवायला मुळीच नाही. डायबिटीसविषयी खूप सुंदर व्हिडिओ आपल्या चॅनलवर रिलीज झाला होता आणि तो व्हिडिओ खूप जास्त आवडला सगळ्यांना आणि खूप माहितीसुद्धा मिळाली बऱ्याच जणांना. त्यामुळे आम्ही हा हार्ट विषयीचा व्हिडिओ बनवत आहे. अगदी सगळीच माहिती घेऊया. हार्ट अटॅक होऊ नये म्हणून काय उपाययोजना करायच्या, अर्ली एजमध्ये हार्ट प्रॉब्लेम आहे हे कसं ओळखायचं. दुसरी गोष्ट अशी, देवाच्या कृपेने असं काही होऊ नको दे, पण जर काही झालंच तर अगदी स्टार्टिंगपासनं काय उपाययोजना करायच्या आणि आपण हे सगळं जाणून घेणार आहोत अनुभवी डॉक्टरांकडनं. ऑफकोर्स त्याच्यावर तुम्हाला डिटेल माहिती मिळेल. अर्थात तुम्हीही क्वेश्चन विचारू शकता, त्यामुळे त्याचंही टेन्शन नाही. चला तर जाऊया. डॉक्टर नमस्कार, कसे आहात?
नमस्कार. मस्त.
आपल्या आणि मी खरं सांगायचं ना तर पहिला प्रश्न तुम्हाला हा विचारेल की हे डिव्हाइस हल्ली सगळ्यांकडे आहे. हार्टचं मेजरमेंट त्यांना कळतं, अगदी लहान मुलं असू दे का कोणीही अगदी साठीचा पुरुष किंवा स्त्री, ह्याच्यामुळे कळतं आणि मग घाबरायला होतं.
हो.
तर मी पहिला क्वेश्चन तुम्हाला हा विचारेन की हा हेल्दी हार्टचं मेजरिंग काय असायला हवं?
हेल्दी हार्टचं मेजरमेंट असं नाही, पण तुम्हाला काही त्रास नसेल की बाबा चेस्ट पेन होते किंवा चालताना दम लागतोय, तसं काळजी करण्यासारखं काही नाही.
हम्म.
आणि हार्ट तुम्ही जे म्हणताय स्मार्ट वॉच, त्याच्यामध्ये फक्त हार्ट रेट वाढतो, तो चालताना नॅचरली प्रत्येकाचंच वाढणार आहे.
हम्म. हम्म.
जे तुम्ही स्ट्रेसमध्ये असाल किंवा खूप धावलात तर त्या ठराविक तुमच्या एजनुसार तो कॅल्क्युलेट केला जातो.
हम्म. हम्म.
जर तुमचा टी एच आर अचीव होत नसेल तर काळजी करण्यासारखं काहीच नाही आहे.
हम्म.
पण तुमचं जेव्हा रेस्टिंगला चेक करता तेव्हा तो साठ ते शंभरच्या दरम्यान असणं गरजेचं आहे.
होते म्हणजे तसं काही हे करायची गरज नाही की बाबा एकशे वीस दिसतोय म्हणजे मला काहीतरी झालंय असं टेन्शन.
नाही. नाही, नाही. तो प्रत्येकाचा वेगवेगळा असतो T H R.
Okay okay. Cholesterol आणि हे सगळं हार्टच्या बाबतीमध्ये खूप जास्त प्रमाणात म्हणजे विचारलं जातं.
हं.
तेल कुठलं वापरायचं किंवा काय, ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा आहेत.
हं. हं. हं.
मग त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
कोलेस्ट्रॉल वाढण्याची कारणं अनेक आहेत. मी मुळात तुम्ही जे का कार्बोहायड्रेट, पिष्टमय पदार्थ जे खाता किंवा गहू, तांदूळ, हां, तर ते खाल्ल्यानंतर तुमच्या शरीरात त्याची at the end of the day शुगरच म्हणजे ग्लुकोज तयार होतं ड पच डायजेशननंतर.
अच्छा. ओ अच्छा.
आणि ती ग्लुकोज जर का तुम्ही यूज नाही केली, म्हणजे तुम्ही डेली एक्सरसाइज करत नसाल, तर ते पुन्हा फॅटमध्ये कन्वर्ट होऊन आपल्या शरीरात साठवलं जातं. त्यामुळे तुम्ही नॅचरली खाल्ली तरी ती वाढणार आहे कोलेस्ट्रॉल आणि तुम्ही कार्बोहायड्रेट खाल्लं तरी तुमचं कोलेस्ट्रॉल वाढणार आहे. खाण्यातून तुमचं जे तेल जातं ते डायरेक्ट आणि प्लस तुम्ही जी साखर खाता किंवा ग्लुकोज जे इंटेक करता त्याचं पुन्हा शेवटी फॅटमध्येच कन्वर्ट होणार असतं.
हां. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे साखर तर सोडाच, पण मग गहू आणि भात आणि चपाती खायचीच नाही का? मग काय खायचं?
नाही खाल्लं तर जास्त बेटर.
अच्छा, नाही खायला तर जास्त बेटर आहे.
<laughs>
ओके, मग तुम्ही काय सजेस्ट कराल?
त्याच्यामध्ये तुम्ही लो ग्लायसेमिक इंडेक्सचे गहू, ता नाचणी, बाजरी हे खाऊ शकता ना.
अच्छा, ओके. म्हणजे आपल्या पूर्वी मी म्हणेन की पूर्वी महाराष्ट्रामध्ये भाकरी खायला जायची, तर ते खरंच चांगलं होतं.
हो, ते खरंच खूप चांगलं होतं.
ओके डॉक्टर, मला एक विचारायला आवडेल की हार्ट प्रॉब्लेम आहे आपल्याला, काहीतरी त्रास आहे, हे कसं ओळखायचं?
अचानक जर का तुम्हाला चालताना पूर्वीपेक्षा जास्त दम लागायला लागला किंवा तुम्हाला छाती भरल्यासारखी वाटते चालताना, म्हणजे काहीतरी असं छातीवर दगड ठेवल्यासारखं वाटत असेल किंवा चेस्ट पेन डायरेक्ट होत असेल किंवा तुमच्या पायावर सूज येत असेल, तर तुम्हाला हार्ट डिसीजचे चान्सेस आहेत असं आपण मग तुम्ही जवळच्या डॉक्टरकडे जाऊन चेकअप पूर्ण करून
ओके. हम्म. अच्छा, मग त्या बेसिक चेकअपमध्ये काय करायचं असतं?
ती आपण स्ट्रेस टेस्ट करून घेतो, जेणेकरून इश्चिमिया आहे की नाही हे आपल्याला कळतं. आणि जर इश्चिमिया असेल, आपली स्ट्रेस टेस्ट पॉझिटिव्ह असेल, तर आपण ब्लॉकेजेस आहेत की नाही हे बघण्यासाठी सी टी अँजिओग्राफी पण करू शकतो.
पण अगदी आपलं नॉर्मल हार्ट चांगलं ठेवावं किंवा त्यासाठी तुम्ही काय सजेस्ट कराल?
prevention साठी तुम्ही रेग्युलर मॉर्निंग वॉक ठेवणं गरजेचं आहे. त्याच जोडीला जर का तुम्ही half an hour muscle training घेतलं तर ते आणखीन फायदेशीर ठरतं. त्या त्याच जोडीला तुम्ही जर योगा करत असाल, तुमच्या डाएटमध्ये लेस कार्बोहायड्रेट असलेलं डाएट जर का घेत असाल तर त्याने खूप फायदा होतो.
ओके. अच्छा, ओके. बेसिकली मी म्हणेन की इथे मग madhavbaugमध्ये म्हणजे काय प्रकारचे ट्रीटमेंट दिल्या जातात?
madhavbaugमध्ये आपण हार्ट डिसीजसाठी जसं की ब्लॉकेजेसवर ट्रीटमेंट करतो, ब्लड प्रेशरवर ट्रीटमेंट करतो, हाय कोलेस्ट्रॉल असेल तर त्यावरही ट्रीटमेंट केली जाते. त्याचप्रमाणे इश्चिमिया असेल तर त्यावरही.
इस्चिमिया म्हणजे मला ॲक्च्युअली तेच विचारायचं, इस्चिमिया म्हणजे?
इश्चिमिया म्हणजे तुमच्या हृदयाला रक्तपुरवठा कमी होणं. आता हे दोन प्रकारे असू शकते, एक तर रेस्टिंगला पण, आणि जर जास्त त्रास असेल तर तुम्हाला बसल्या बसल्यासुद्धा चेस्ट पेन होऊ शकतं किंवा चेस्ट हेवीनेस वाटू शकतो.
अच्छा. अच्छा.
पण नॉर्मल तुम्हाला बसल्या जागी नसेल, पण तुम्हाला जर का चालताना जास्त तुमचा त्रास वाढत असेल तर तेव्हा तुमच्या हृदयाला रक्तपुरवठा कमी होत असतो.
ओके. हां.
म्हणजे तुम्ही स्ट्रेसमध्ये असताना तुमच्या हृदयाला जास्त रक्ताची गरज असते स्वतःला काम करण्यासाठी.
हम्म, हम्म.
Minimum two twenty M L त्याला पर मिनिट लागतं. जर का ते नाही मिळालं तर मग तुमचं चेस्ट पेन सुरू होतं, त्यालाच आपण इश्चिमिया म्हणतो, म्हणजे क्राईंग ऑफ हार्ट.
अच्छा. अच्छा, ओके. एक मला अजून एक असेल की सायलेंट हार्ट अटॅक म्हणजे जो प्रकार म्हणतात तो असाच आहे का?
सायलेंट heart attack म्हणजे तुम्हाला हार्ट अटॅक येतो, तो ई सी जीवरही आपल्याला दिसतो, पण तुम्हाला त्याची लक्षणं काहीच जाणवत नाहीत. म्हणजे हार्ट अटॅकचं मेजर लक्षण म्हणजे चेस्ट पेन होणं, घाम फुटणं, तर ही कुठलीच लक्षणं न होता तुम्हाला अटॅक येतो. म्हणजे तुम्ही कधी कधी ऐकता की बसल्या बसल्या जेवत होता आणि अचानक त्याला अटॅक आला, कळलंसुद्धा नाही आम्हाला. तर अशा केसेसमध्ये चान्सेस असे असतात की त्यांना काहीतरी आजार असणार. मुख्यतः डायबिटीज जर असेल आणि अनकंट्रोल असेल तर त्याच्यामध्ये तुमचे नर्व्ज डॅमेज झालेल्या असतात. त्या नर्व्ज डॅमेज झाल्यामुळे तुम्हाला ते पेन जे आहे ते कळत नाही. ब्लड प्रेशर असेल तरी देखील अचानक ब्लड प्रेशर वाढलं तर तेव्हाही अटॅक येऊ शकतं. हां, त्यामुळे त्याला सायलेंट, आम्ही डायबिटीस आणि ब्लड प्रेशर या दोन आजारांना सुद्धा सायलेंट किलर म्हणतो.
अच्छा, ओके. असे कुठले आजार आहेत की ज्याच्यापासून आपण सांभाळलं पाहिजे किंवा ते आजार झाल्यानंतर आपण हार्टची सुद्धा आपली तपासणी करून घेतली पाहिजे?
त्याच्यामध्ये प्रामुख्याने diabetes, blood pressure, high cholesterol level, तुमचं वजन जास्त असणं म्हणजे ओबेसिटी, थायरॉईड हे प्रामुख्याने येतात.
अच्छा. अच्छा. हार्ट प्रॉब्लेम आहे हे एखाद्या पेशंटला समजलं तर madhavbaugमध्ये कुठल्या प्रकारे ट्रीटमेंट केल्या जातात?
हार्ट डिसीजमध्ये म्हटलं तर आपण होऊ नये म्हणून प्रिव्हेंटिव्ह ट्रीटमेंटही करतो आणि झाल्यानंतर आपण कुठल्याही स्टेजला असलं तरी ट्रीटमेंट सुरू करू शकतो.
अच्छा.
पण ते जर का हार्ट अटॅक असेल तर मात्र इमर्जन्सीसाठी आपल्याला ॲडमिट होऊनच ट्रीटमेंट घ्यावी लागते.
अच्छा, ओके. पण मग एखाद्याचं बायपास झालेलं आहे किंवा त्याच्यानंतर त्याला रिकव्हरीसाठी असं पण करता येतं?
हं, हं. हं. हो, हो, नक्की.
अच्छा.
बायपास झाल्यानंतर सुद्धा आपल्या आपण पुन्हा होऊ नये ब्लॉकेजेस त्यासाठी आपण करू शकतो किंवा जे आहे ते हेल्थ स्टेटस चांगलं राहावं म्हणून आपण त्यांची ट्रीटमेंट करू शकतो.
अच्छा.
हां, आपल्याला अटॅक येतो तेव्हा रक्ताची गुठळी आपल्या रक्तवाहिनीमध्ये अडकते. म्हणजे आपल्या शरीरात जे रक्त फिरत असतं त्याच्यामधून एखादी रक्त म्हणजे क्लॉट ज्याला बोलतो, तो ब्लड क्लॉट जर का तुमच्या हृदयाच्या रक्तवाहिनीत अडकला तर पुढे ब्लड सप्लाय बंद होतो आणि तुम्हाला अटॅक येतो.
अच्छा. अच्छा.
बायपास केली जाते ती ब्लॉकेजेसवरची ट्रीटमेंट आहे. ब्लॉकेजेसमध्ये म्हणजे ब्लॉकेजेसमुळे तुमच्या ज्या रक्तवाहिन्यांची आतली ल्युमेन असते म्हणजे पोकळी ती कमी होते आणि तिथे जर का तुमचा क्लॉट अडकला तर अटॅक येतो.
हं, हं. हं. अच्छा.
हां, तर तो अटॅक आल्यानंतर पुन्हा येऊ नये म्हणून किंवा तिथची जर का खूप जागा कमी झालेली असेल आतली ब्लॉकेजेसमुळे तर तिथून रक्तपुरवठा खूप कमी होतो.
हं.
ट्रॅफिक जॅम झाल्यावर जसं बायपास आपण काढतो, दुसऱ्या रोडने पुढे जॉईंट होतं त्या रोडला, तसंच मागून सुरू होऊन पुढे म्हणजे रक्तपुरवठा जेणेकरून सुरळीत होईल हृदयाला, त्यासाठी ब्लॉकेज तो आहे तिकडेच असतो.
हां, हां, हां. राइट. हां. ओके, ओके.
म्हणजे आधी जसं ब्लॉकेज झालं आहे तसंच पुढे होऊन पुन्हा तसा त्रास होऊ नये म्हणून आपण प्रिव्हेंटिव्ह ट्रीटमेंट करू शकतो बायपास नंतर.
Right, right. हे खूप चांगलं सांगितलं. म्हणजे खरंच आमच्या आम्ही नॉर्मल लोकांना, मी आहे एम बी ए फायनान्समध्ये गेलेली, तर मला डॉक्टरी ज्ञान तेवढं नाही, पण त्याच्यामुळे तुम्ही चांगलं मला नॉलेज दिलं की हे मलाही नव्हतं माहिती. आणि पण मग madhavbaugमध्ये आपण म्हणजे काय ए बी सी डी काय ट्रीटमेंट घेतल्या जातात?
madhavbaugमध्ये आपण सर्वात प्रथम मेडिसिन असतात, त्यानंतर पंचकर्म, डाएट आणि एक्सरसाइज या बेसिक मेन आणि महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला आजार असो नसो तुम्ही त्या फॉलो केलं आजार गंभीर न होण्याचे चान्सेस खूप वाढतात.
हं. अच्छा. ओके. मग पंचकर्म म्हणजे मसाज, पण मग ते हृदय रोगामध्ये सुद्धा काम करतं?
हो हो हो, आपल्याकडे जो मसाज केला जातो तो हृदयाच्या दिशेने केला जातो, ज्याला आम्ही सेंट्रिपिटल ओलिएशन म्हणतो, म्हणजे टुवर्ड्स हार्ट.
म्हणजे कसं? हम्म. पायाकडून, हां.
हां, तर त्यामुळे ते ठराविक खूप प्रेशरने आपण नाही देत, ठराविक प्रेशरने मसाज केल्यानंतर हृदयाकडे होणारा रक्तपुरवठा वाढतो आणि त्याला स्वतःला रक्त व्यवस्थित मिळालं तर ते सप्लायही व्यवस्थित करू शकतं.
ओके.
मसाजमुळे रक्तवाहिन्या ज्या ॲक्टिव्ह नसतात त्या ॲक्टिव्ह केल्या जातात.
जे तुम्ही म्हटलात की डाएट जे, तर तो कुठल्या प्रकारचं डाएट असतं?
आपण रिव्हर्स डाएट बॉक्स डिझाईन केलेला आहे जो वन थाउजंड कॅलरीचा आहे आणि त्याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला ग्रीन टी, नंतर तुमचा ब्रेकफास्ट, लंच, डिनरमध्ये सूप, असं सगळं व्यवस्थित दिवसभराचं तुमचं रुटीन त्याच्यामध्ये डिझाईन करून प्रत्येक पदार्थ वेगवेगळे आपण सॅचेट, जसं डायबिटीसमध्ये मी सांगितलेलं तसंच हार्ट डिसीजसाठी वेगळा आपण डाएट डिझाईन केलेला आहे.
हम्म. अच्छा. हां, हां, हां.
हार्ट डिसीजमध्ये आपल्या हृदयाच्या रक्तवाहिन्यांची इलॅस्टिसिटी वाढवणं गरजेचं असतं, त्यासाठी व्हिटॅमिन सी रिच असं आपण डाएट आणि हाय प्रोटीन लो कॅल कोलेस्ट्रॉल तो डिझाईन केलेला आहे.
हम्म. मग तुम्ही एक्सरसाइज वगैरे इथे शिकवता?
एक्सरसाइज आपण इथेही ट्रेनिंग घेतो.
प्लस
आपला आमचा जो एक madhavbaugचा M I B pulse app आहे त्यावर आपण ऑनलाईन तीन महिन्याचा कोर्स प्रत्येक पेशंटला देतो.
अच्छा. ओके. म्हणजे काय काय समजतं पेशंटला?
ॲप म्हणजे तुमची एक पर्सनल डायरी असते ज्याच्यामध्ये तुम्ही रोज किती स्टेप्स चाललात, तुम्ही झोप किती घेतली, तुम्ही जे रोज तुम्ही घरी जर का तुमचं बी पी वेट वगैरे चेक केलं तर ते पॅरामीटर्स त्याच्यामध्ये तुम्ही फीड करू शकता.
अच्छा. अच्छा.
काही डाएट आम्ही दिल्यानंतर ते आम्ही रोज तुम्हाला त्याचा फोटो पाठवायला सांगतो आणि हे फोटो पूर्ण वर सिनियर टीमसुद्धा तुम्हाला मॉनिटर करत असते की तुम्ही बरोबर, किंवा डायटिशियनला सुद्धा ते दिसतात.
अच्छा. तर madhavbaugमध्ये आल्यानंतर तुम्ही फक्त पेशंटला एक दिवस बघता असं नाही, तर ते कंटिन्युअस तुमचा वॉच असतो.
नाही, हो, रोज वॉच ठेवावा लागतो. <laughs>
<laughs> तो जो पेशंट किंवा तो जो आलेला इथला विद्यार्थीच म्हणेन मी, तो शिकतोय कसं खायचं, कसं हे राहायचं, तर त्याच्यावरती एक वॉच असल्यामुळे तो सुद्धा शिस्तीमध्ये वागायला लागतो आपोआप.
हो. हो, बरोबर.
हे चांगलं सांगितलं.
तो डेली किती चालतो हे सुद्धा आम्हाला स्टेप्स कळतात, त्यामुळे खोटं बोलू शकत नाही.
<laughs> हे म्हणजे असं आहे की खरोखरच आपण शिस्तीमध्ये वागू असं आहे, म्हणजे मुख्याध्यापकांनी सांगितल्यासारखं ऐकतोय आपण असं आहे.
हो. <laughs>
मग आता तुम्ही एवढ्या सगळ्या ट्रीटमेंट सांगितल्यात madhavbaugमधल्या, तर मग खरोखरच आपलं हृदय म्हणजे आपलं हार्ट चांगलं झालेलं आहे म्हणजे कसं समजायचं?
ज्याला हार्ट फेल्युअर थेरपी म्हणतो, heart failure reverse therapy H F R T, ज्याच्यामध्ये आपण स्पेशली heart disease म्हणजे ज्याच्यामध्ये त्यांचं पंपिंग कॅपॅसिटी कमी झालेली आहे, म्हणजे लो ई एफ आहे, डायलेटेड कार्डिओमायोपॅथी आहे, ज्यांना दम लागतो आहे, अशा पेशंटना आपण जेव्हा ट्रीटमेंट सुरू करतो तेव्हा त्यांची प्री अँड पोस्ट स्ट्रेस टेस्ट करून घेतो. तसंच प्रत्येक वेळेस जेव्हा ट्रीटमेंट असते तेव्हा त्यांना आपण मशीनवर, ट्रेडमिल मशीनवर चालवूनही बघतो. तर सुरुवातीला जे दोन तीन किंवा चार पाच मिनटं चालणारे असतात ते हळूहळू इम्प्रूव्हमेंट झाल्यावर पंधरा मिनटापर्यंत चालू शकतात. तर ते त्यांची इम्प्रूव्हमेंट झाल्यामुळेच ते एक आपण डायग्नोसिससाठी वापरतो. आणि जर ज्यांच्यामध्ये ब्लॉकेजेस आहेत तर ब्लॉकेजेस झाले आहेत की नाही कमी, तर यासाठी तुम्ही C T coronary angiography test करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या ॲक्च्युअल ब्लॉकेजेस किती प्रमाणात आहेत आणि ट्रीटमेंटनंतर ते तुमचे किती कमी झाले आहेत हे तुम्हाला सरळ म्हणजे दिसू शकेल. त्याच्या
यंग एजमध्ये हार्ट अटॅक वाढलेत तर ते कसे प्रिव्हेंट करता येतील?
त्याला कारण म्हणजे मुख्यतः आजची लाईफस्टाईल, बॅड हॅबिट्स ह्या आहेत. तर ते प्रिव्हेंट करणं खूप गरजेचं आहे, कारण त्याच्यामुळे तुमचे जे जंक फूड खाता त्याच्यामुळे तुमचं कोलेस्ट्रॉल लेवल वाढते, त्यामुळे तुम तुम्हाला हार्ट अटॅक येण्याचे चान्सेस खूप वाढतात.
हम्म. हम्म.
एक्सरसाइज करतात ते एक्सरसाइज चुकीच्या वेळेला केल्याने सुद्धा त्याचा परिणाम होतो.
अच्छा.
एक्सरसाइज सहसा मॉर्निंगला केलेली जास्त चांगली असते. तुम्ही जेवल्यानंतर जर का स रात्री एक्सरसाइज करायला गेलात तर ते चुकीचं आहे.
अच्छा. मी असं म्हणेन की नॉर्मली यंग मुलं किंवा यंग जनरेशन हे सगळं इग्नोर करते की ह्या सगळ्या गोष्टी खाणं पिणं वाटेल तसं असतं किंवा काय, तर मग त्यांचे सिमटम्स असे काही त्यांना दिसतच नाही, त्यांना वाटतं की हे नॉर्मल आहे.
हं. हं. नाही दिसत. हं.
तर मग त्यांचे सिमटम्स कसे ओळखायचे किंवा त्यांनी कसं अलर्ट व्हायचं
त्यांनी सुद्धा रेग्युलरली त्यांचं हेल्थ चेकअप, ब्लड टेस्ट करून घेतलं तर आपण अर्ली डायग्नोसिस करू शकतो त्यांचं.
की हार्ट प्रॉब्लेम झाल्यामुळे काय काय होऊ शकतो, तर मग हे सगळं प्रिव्हेंट कसं करायचं, तर त्याविषयी काय म्हणाल?
प्रिव्हेंट करण्यासाठी काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही करू शकता, ज्याच्यामध्ये तुमचं हेल्दी लाईफस्टाईल, म्हणजे लाईफस्टाईल जर का तुमची चुकीची असेल तर एक हेल्दी लाईफस्टाईल तुम्ही फॉलो करू शकता, ज्याच्यामध्ये रेग्युलर एक्सरसाइज ही मस्ट आहे.
हम्म.
तुमचं डाएट हेल्दी हवं, म्हणजे लो कार्ब असेल तर ते सर्वात जास्त, सॅलडचं प्रमाण जास्त तुमचं असायला पाहिजे.
हम्म.
म्हणजे नॅचरल जेवढं तुम्ही खाल तेवढं, म्हणजे फ्रूट्स आहेत, व्हेजिटेबल्स आहेत, ते तेवढं आपल्याला आपल्यासाठी हेल्दी असतं. त्यांच्यावर बॅड हॅबिट्स म्हणजे स्मोकिंग, ड्रिंकिंग बंद करणं खूप गरजेचं आहे.
मग नॉनव्हेज खाणारे जे लोक असतात त्याविषयी मग काय म्हणाल?
नॉनव्हेज तुम्ही काही प्रमाणात खाऊ शकता, कारण ते सुद्धा आवश्यक आहे, पण ते खाण्याची बनवण्याची पद्धत तुम्ही रोस्टेड असेल, ग्रिल असेल तर ठराविक प्रमाणात खाऊ शकता तुम्ही.
अच्छा,
शक्यतो ऑइली तळलेले पदार्थ अवॉइड करायचे.
अवॉइड करायचे, राईट.
झोप व्यवस्थित झाली पाहिजे. जर सहा ते आठ तास तुमची रोज व्यवस्थित झाली झोप झाली पाहिजे. Tension tension management, stress manage हे खूप म्हणजे खूप गरजेचं आहे आजच्या काळामध्ये.
मग तुमचं डायबिटीसमध्ये तुम्ही इथे तुमचे वर्कशॉप घेतले जातात, तशा प्रकारचे वर्कशॉप तुम्ही इथे घेता का?
हो, स्ट्रेस मॅनेजमेंटचे सुद्धा घेतो आपण वर्कशॉप.
अच्छा, ओके, हे खूप चांगलं आहे. म्हणजे एक ॲडिशनल मी म्हणेन की तुम्ही त्याच्यामध्ये एक बेनिफिट मिळतोय.
हं.
madhavbaugचं कॉस्टिंग खूप जास्त हाय आहे असा हा प्रश्न आम्हाला बरेचदा आला की खूप महाग आहे ट्रीटमेंट, तर ते कितपत खरं आहे? म्हणजे पहिल्यांदा जर पेशंट आला तुमच्याकडे तर काय?
हा आम्हाला प्रत्येक वेळेस विचारला जाणारा क्वेश्चन आहे. आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये सर बरेच जणांनी कमेंटमध्ये कॉस्ट विचारलेली, पण कसं आहे की कॉस्ट अशी एकच नसते. बेसिक जर म्हटलं तर कन्सल्टिंग कॉस्ट खूप आपली मिनिमम आहे, सध्या टू नाईंटी नाईन फक्त.
छान एक स्लोगन वाचला आता की तूच आहेस तुझ्या आणि कुटुंबियाच्या आरोग्याची शिल्पकार. म्हणजे मी म्हणेन की खरंच लेडीजनी जागरूक असलं तर अख्खं कुटुंब, म्हणजे म्हणतात एक मुलगी शिकली आणि प्रगती झाली.
हो,
मला ते खूप छान वाटलं.
म्हणजे लेडीज स्वतःकडे लक्ष देत नाही, त्यांच्या आरोग्याची काळजी नाही, आधी माझ्या नवऱ्याची, माझ्या मुलाची, त्यांच्या हेल्थकडे खूप लक्ष देतात.
हम्म, खरी गोष्ट आहे,
म्हणून आपण स्वतःची घेतली तर आपण हेल्दी आपल्या पूर्ण कुटुंबाला ठेवू शकतो.
खरी गोष्ट आहे.
त्यासाठी त्यांनी पुढे येऊन आपल्याला म्हणजे स्वतःची स्ट्रेस टेस्ट किंवा चेकअप करून घ्यावं यासाठी आमचं हे कॅम्पेन आहे.
हम्म, ओके, अच्छा, हे खूप छान आहे. आणि खरंच मी सांगेन की सगळ्या लेडीजना मी एक आवाहन करेन की ह्या निमित्ताने का होईना की तुम्ही स्वतःकडे बघा, स्वतःसाठी एक दोन मिनिटं काढा आणि स्वतःविषयी विचार करा. एक दिवस या इथे उठून, तर तुम्हाला तुमच्याविषयी पण कळेल की काय आपलं हेल्थ स्टेटस काय आहे हे समजेल.
माझ्या बंधूंनी ही म्हणजे यूट्यूबवर बघून ह्या व्हिडिओ पाठवला होता मला, बघून घे.
अच्छा, म्हणजे कुठला व्हिडिओ बघितला त्यांनी?
आपला व्हिडिओ बघितला म्हणजे हां हां तुमचाच व्हिडिओ बघितला, तुमचाच व्हिडिओ बघितला madhavbaugचा आणि तुम्हीच म्हणजे हे करत होता, त्याच्यामुळे मग तो
अच्छा, आमचाच बघितला व्हिडिओ. ओ वाव, <laughs> सही आहे. अच्छा अच्छा, ओके ओके. मग तुम्हाला आता काय कसं वाटतंय, काय ट्रीटमेंट घेताय?
नाही, गोळ्या खायच्या नाही आहेत, पूर्ण बंद होणार गोळ्या.
हां,
हे एक नवीन इन्स्पायरेशन असं तुम्ही दाखवत होतात की हा की असं आहे, ही गोष्ट होऊ शकते.
येस येस येस. हां, तुम्ही आता मग त्याचा फरक तुम्हाला जाणवतोय का?
मग त्या हिशोब हां, मग त्याचा फरक तर आता चालू आहे.
सो ऑल the best तुम्हाला. <laughs>
Okay, thank you ma'am.
आपल्या madhavbaug घणसोलीचा हा माझा सगळा स्टाफ आहे.
नमस्कार सगळ्यांना. <laughs> नमस्कार.
अशोक सावंत हे मेल थेरपिस्ट आहे. दीपाली कापडोसकर ती फिमेल पंचकर्म थेरपिस्ट आहे. ममता जी पेशंट केअर एक्झिक्युटिव्ह आहे, म्हणजे तुमच्या हृदयाची काळजी माझ्यापेक्षाही जास्त घेणार आहे. <laughs>
तर thank you so much. खूप छान प्रकारे आम्हाला सांगितलं. अर्थात बऱ्याच जणांना याचा फायदाही होईल याची मला गॅरंटी आहे.
हो, नक्कीच.
त्याच्यामुळे तुमचे जर काही प्रश्न असतील तर आपल्याला कमेंटमध्ये जरूर विचारा, सो that डॉक्टरांपर्यंत ते डायरेक्टली पोहोचतील आणि डॉक्टर तुम्हाला त्याचा आन्सरसुद्धा देतील.
<laughs> येस.
इथे तुम्हाला फोन नंबर दिसतो आहे. आपण आहोत madhavbaug Ghansoli क्लिनिकमध्ये, त्यामुळे तुम्ही ह्या फोनवरती डायरेक्ट त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. म्हणजे जर तुमचे काही प्रश्न असतील आणि तुम्हाला डॉक्टरांशी बोलायचं असेल तर तुम्ही डायरेक्टली फोन करा, सो that प्रश्न डायरेक्टली मॅडमपर्यंत पोहोचतील. सो फ्रेंड्स, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. मला खात्री आहे तुमचेसुद्धा खूप सारे क्वेश्चन्स क्लिअर झाले असतील आणि अजूनही जर काही विचारायचं असेल तर नक्की कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. असेच छान छान व्हिडिओ घेऊन आम्ही येऊच तुमच्यासोबत.